हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी राष्ट्रवादी ओबीसी सेलचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष विक्की देशमुख यांच्या निवासस्थानी भेट घेतली आहे. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी औंढा नागनाथमध्ये नागनाथाचं दर्शन देखील घेतलंय. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी विक्की देशमुख यांच्या कुटुंबाशी संवाद देखील साधलाय आणि त्यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी विक्की देशमुख यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. हिंगोलीचे पालकमंत्री आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ यांनी राष्ट्रवादी ओबीसी सेलचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष विक्की देशमुख यांच्या निवासस्थानी काल भेट दिली आहे. नरहरी झिरवाळ यांनी औंढा नागनाथमध्ये नागेश्वराचं दर्शन देखील घेतलंय आणि विक्की देशमुख यांच्या कुटुंबाशी संवाद देखील साधलाय. विक्की देशमुख हे राष्ट्रवादी ओबीसी सेलचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष बी डी बांगर हे देखील उपस्थित आहेत. विक्की देशमुख राष्ट्रवादी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष आहेत. नरहरी झिरवाळ यांनी काल विक्की देशमुख यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे.